सामाजिक कार्यकर्ते निसारभाई शेख यांना समाजभूषण पुरस्कार. याबाबत सविस्तर वृत्त असे की कोपरगाव शहरातील सामाजिक कार्यकर्ते निसारभाई शेख अनेक वर्षांपासून कोपरगाव शहरामध्ये सामाजिक कामकाज करत आहे. शहरातील विविध प्रश्नांवर निवेदने देऊन त्याचबरोबर आंदोलने देखील त्यांनी केलेले आहेत. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन बहुजन भीम पॅन्थर सेना बहुजन एकता मिशनचे संस्थापक अध्यक्ष इब्राहिमभाई शेख यांनी निसारभाई शेख यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना समाजभूषण पुरस्कार हा प्रदान केला आहे. निसारभाई शेख यांना समाजभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल कोपरगाव शहरातून त्यांचे अभिनंदन केले जात आहे.